नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे प्रवासात न्यायला उपयोगी पडणारं, 2 दिवस टिकणारं असं हे चमचमीत झणझणीत सुकं पिठलं. त्यासाठी घेतलं हे 1 वाटी बेसन. त्यामध्ये आता आपण टाकणार आहे हा एक मध्यम साईजचा कांदा, हा मध्यम असा चिरलेला आहे. हे 10 ते 12 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेत. ही भरपूर सारी कोथिंबीर आणि हा कढीपत्ता मी फोडणीसाठी वापरणार आहे. त्यात आता टाकूया चवीपुरतं मीठ. तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचा वापर करा. व पिठलं कसं हे झणझणीतच छान लागतं, म्हणून ह्यामध्ये मी हे 2 चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेणार आहे. आणि त्यात आता टाकूया हे कच्च्या शेंगदाण्याचं जाडसर कूट, हे पण मी 2 चमचे टाकून घेते. आणि हे पीठ आता आपण भज्याच्या पिठाप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे. हे आता पहिल्यांदा सगळं एकत्र करून घ्या. चांगलं मिक्स झाल्यानंतर ह्यात थोडं थोडं पाणी होतं. हे भज्याच्या पिठाप्रमाणे आपण हे भिजवून घ्यायचं. बघा आता हे हातानंच एकसारखं कालवा, म्हणजे या तिखटामध्ये असलेल्या गाठी पण चांगल्या फुटतात आणि आपल्या हाताची चव पण त्यामध्ये उतरते. म्हणून शक्यतो कोणताही पदार्थ करत असताना चमच्याऐवजी हाताचा वापर करा. बघा आता यामध्ये अजून थोडं पाणी लागणार आहे. बघा आता हे एकसारखं मी असं मिक्स करून घेते. बघा आता हे पीठ आपलं भिजवून झालेलं आहे. बघा हे इतपत पातळ असावं, म्हणजे हे पिठलं आपलं मऊ आणि सुट्टं छान होतं. आता आपण हे कसं फोडणी टाकायचं ते बघूया. बघा आता कढई गरम झाली, त्यामध्ये टाकून घेऊया आपण हे 5 ते 6 चमचे तेलाचा वापर करायचा आहे. ह्या पिठल्याला कसं तेल जरा बऱ्यापैकी जास्ती लागतं. गॅसची फ्लेम आता ही मीडियम करून घेतलेली आहे मी. त्यात आता टाकूया हे चमचाभर मोहरी. मोहरी थोडी तडतडली की त्यात टाकूया हे 1 चमचा जिरे, आता छोटा अर्धा चमचा हिंग, हा थोडा कढीपत्ता आणि आता ह्यामध्ये हे पीठ आपण सगळं टाकून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपण ही कमी करून घ्यायची आहे. लो फ्लेमवरच हे पिठलं आपलं छान करून घेऊया. हे सगळं पीठ आता ह्यामध्ये मी टाकून घेते. बघा, आता सगळं पीठ टाकून घेतल्यानंतर हे आता ह्या पिठामध्ये हे सगळं तेल मुरेपर्यंत आपण ह्याला वरचेवर असं हलवून घ्यायचं आहे. थोडं हलवून झालं की हे आता आपण 2 मिनटं झाकून ठेवणार आहे. बघूया आता 2 मिनटं आपण झाकून ठेवल्यानंतर बघा ह्या पिठल्याला आपल्या कशी छान वाफ आलेली आहे आणि तेल पण ह्यामध्ये कसं छान मुरायला सुरुवात झाली. हे पूर्ण तेल मुरेपर्यंत आपण हे असं वरचेवर हलवून तयार करून घ्यायचं आहे. बघा छान मऊ आताच कसं छान दिसायला लागले. बघा आता हे एकसारखं हलवून घेतल्यानंतर अजून 1-2 मिनटं आपण ह्या पिठल्याला आता वाफ आणायची आहे. बघा आता 2 मिनटं झालेत, अजून एकदा बघूया. बघा कशी छान वाफ आली. आता ह्यावर आपण आता थोडं हलवून घेऊन कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं टाकणार आहे. आता हे एकसारखं हलवून आपण हे सर्व करूया. हा गॅस मी आता बंद करून घेते. एकसारखं हे आता कोथिंबीर खोबरं चांगलं मिक्स करून घेऊया. बघा आपलं हे चमचमीत असं सुकं पिठलं तयार झालेलं आहे. माझी ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या मैत्रिणींना शेअर करा. आवडली तर मला कमेंट्समध्ये कळवा. चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा आणि त्याबरोबर एक लाईक तरी येणारच. मस्त खा, स्वस्त रहा.